अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी, डोक्यावर कितीही कर्ज असेल तर ते कर्ज हलकं होण्यासाठी, आपल्या आयुष्यात आपण किंवा आपल्या घरातील कुठलाही सदस्य जर कर्जबाजारी झाला असेल तर ते कर्ज नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा एक उपाय किंवा ही एक सेवा सलग तुम्हाला तीन सोमवार करायची आहे. तीन सोमवार म्हणजे जवळपास एकवीस दिवसांचा कालावधी. या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये तुमच्या आयुष्यात कितीही मोठं कर्ज असेल, कितीही कर्जाने तुम्ही ग्रासलेले असाल किंवा तुमच्या घरातील कुठल्याही सदस्यावरती कर्जाचा डोंगर असेल, ते कर्ज कमी होत येईल. जिथे तुमच्याकडे कर्ज फेडण्यासाठी एकही रुपया नव्हता तिथे या उपायानंतर तुमच्याकडे एवढी तरी रक्कम नक्कीच जमा व्हायला सुरुवात होईल की तुम्ही कर्जाचे हप्ते फेडू शकाल. बघा <clears throat> कर्ज मी नेहमीच सांगत असते, खूप कष्ट करा, मेहनत करा, सगळं करा, पण कर्ज कधीच घेऊ नका. पण बऱ्याच वेळा अशी सिच्युए अशी सिच्युएशन येते की आपल्याला इच्छा नसतानाही कर्ज घ्यावे लागते. कधी मुलांच्या शिक्षणासाठी असेल, कधी आपल्या घराच्या बांधकामासाठी असेल, कधी मुलांच्या लग्नासाठी असेल, तर कधी आजारपणासाठी, बऱ्याच वेळा फ्लॅट खरेदी करण्यासाठी असेल किंवा एखादी गाडी घे घेण्यासाठी असेल, आपण कर्ज घेतो. बघा आपण कर्ज घेतो, घेताना अगदी सोपं वाटतं, सहज वाटतं, मी हप्ते फेडेल असं वाटतं, पण घेतल्यानंतर मात्र जेव्हा हप्ते फेडण्याची वेळ येते तेव्हा हप्ते फिटले जात नाहीत, ना की नऊ येतात आणि डोक्यामध्ये सतत विचार सुरू होतात की आता कर्ज कसं फेडू. बघा जेव्हा कष्ट करतोय, मेहनत करतोय आणि कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ असेल ना तर काहीच अशक्य नसते. पण जेव्हा कष्टांना मेहनतीला तुमचं नशीबच तुम्हाला साथ देत नसतील तर तेव्हा मात्र आयुष्यात खूप असं असतं जे अशक्य वाटते. जसं की तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, सगळं करताय, पण नशीब साथ देत नसेल तर कर्ज जे आहे ते वाढत जाते. पण जर तुम्ही कष्टासोबत न कष्टासोबत मेहनतीसोबत उपाय करताय, सेवा करताय, वेगवेगळ्या गोष्टी करताय, धार्मिक गोष्टी करताय, तेव्हा तुमचं नशीब तुम्हाला साथ देतं. आणि जेव्हा तुमचं नशीब तुम्हाला साथ देतं ना तेव्हा आयुष्यात सगळं मिळत जातं, सगळं शक्य होत जातं.
बघा, आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे त्या उपायासोबत कष्ट आणि मेहनतही तितकेच गरजेचे आहेत. नाहीतर असं म्हणू नका ताई झोपून राहिलो तर कर्ज फिटेल का, बसून राहिलो तर कर्ज फिटेल का, अजिबात नाही. कष्ट, मेहनत आणि त्याच्यासोबत हा उपाय. कुठल्याही सोमवारपासून तुम्हाला या उपायाची सुरुवात करायची आहे. याच्यासाठी तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही महादेवांचं मंदिर असणं, महादेवांची पिंडी असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तिथेच जाऊन आपल्याला हा उपाय करता येणार आहे. सगळ्या <coughs> सगळ्यात पहिले काय करायचे, एक छोटासा दिवा, मातीची पणती किंवा कुठलाही कणकेचा वगैरे एक छोटा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक तांब्याभर, एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे. एक अर्धा ग्लास किंवा ग्लासभर तुम्हाला दूध घ्यायचं आहे. पांढरे तांदूळ, पांढरे तीळ घ्यायचे आहेत, पांढऱ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत आणि तुम्हाला त्याच्यासोबत एकवीस मोजून एकवीस तुम्हाला बेलाची पानं घ्यायची आहेत. ही बेलाची पानं धुवून स्वच्छ साफ करायची, थोडी सुकवायची आणि एकवीसच्या एकवीस पानावरती तुम्हाला कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती हा शब्द लिहायचा आहे. आता तीन यांचं एक पान असतं, तीन पानांचं एक पान, तीनही पानांवरती लिहायचं आहे कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती. अशी जी एकवीस पानं घेतलेली आहेत, एकवीसच्या एकवीस पानांवरती तुम्हाला लिहायचे कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती. ठीक आहे. आणि सफेद रंगाचे कापड घ्यायचे, त्याच कापडात ही तुम्हाला जी एकवीस पानं आहेत ती ठेवायची आहेत. कुठल्याही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले महादेवांच्या पिंडीसमोर एक दिवा लावायचा आहे. दीपदान म्हणजे दीप प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर एक लोटाभर जे पाणी घेऊन गेलेले आहात हे पाणी पिंडीवरती अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करून झाल्यानंतर पुन्हा थोडं पाणी अर्पण करायचं आहे. दूध आणि जल दोनही अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय याच मंत्राचा जप करायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक मूठभर तांदूळ, जे पांढरे तांदूळ तुम्ही घेऊन गेलेला आहात त्या तांदळाची एक मूठ घ्यायची आहे. ही मूठ आपल्या हातात हाताची अशी घट्ट पकडायची आहे. जी जे कर्ज असेल, जितकी काही तुमची कर्जाची रक्कम असेल ती महादेवांना सांगायची आहे की इतकं इतकं कर्ज आहे माझ्या आयुष्यात, चार लाख रुपये मी कर्ज घेतलं होतं, त्यातलं एक लाख फिटलेलं आहे पण तीन लाख फिटायचे बाकी आहेत. आयुष्यात खूप अडचणी येत आहेत, कर्ज फिटलं जात नाही आहे नाही आहे. आजपासून मी तुमची सेवा करणार आहे, मी तुमच्यासमोर शरण आलेलो आहे, माझ्या आयुष्यात असलेलं हे जे कर्ज आहे ते कर्ज मुक्त होऊ द्या, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. मी आयुष्यभर तुमची सेवा करेल, मी आयुष्यभर तुमची पूजा करेल, मी आयुष्यभर तुमची आराधना करेल, असं महादेवांना तुम्हाला सांगायचं आहे. त्याच्यानंतर ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर या हातात असणारे जे तांदूळ आहेत ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे.
जेव्हा तुम तुम्ही महादेवांचं स्मरण कराल आणि जेव्हा तुम्ही महादेवांशी एकनिष्ठ होऊन बोलाल आणि जेव्हा हे तांदूळ अभिमंत्रित तांदूळ जेव्हा त्या पिंडीवरती सोडाल ना, महादेवांची एक जागरूकता किंवा महादेवांचा एक प्रभाव तुम्हाला दिसेल. साक्षात महादेव असदृश रूपाने का होईना पण तिथे असतील. हे तांदूळ अर्पण करून झाले की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे पांढऱ्या रंगाचे तीळ तुम्ही घेतलेले आहे, म्हणजे पांढऱ्या रंगाचे तीळ आणले आहेत आणलेले आहेत, हे तुम्हाला या तीन बोटांमध्ये पकडायचे आहेत आणि थोडे थोडे तीळ पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना कर्जमुक्ती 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 हा एकच शब्द एकावन्न वेळा म्हणायचा आहे आणि एकावन्न वेळा महादेवांच्या पिंडीवरती कर्जमुक्ती कर्जमुक्ती म्हणून तुम्हाला हे पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर जे पांढरं वस्त्र घेतलेलं आहे, ज्या वस्त्रात तुम्ही एकवीस बेलाची पानं घेतलेली आहेत, ते कापड जे आहे ना ते व्यवस्थित तुम्हाला म्हणजे त्या कापडामध्ये व्यवस्थित तुम्हाला ती बेलाची पानं ठेवायची. जस्ट दाखवते, हे कापड आहे, यात बेलाची पानं घेतलेली आहेत. हे कापड जे आहे ना हे थोडंसं असं गुंडाळा, ठीक आहे, ही पानं व्यवस्थित राहतील असं गुंडाळा आणि महादेवांच्या पिंडीला ही एकवीस बेलाची पानं असलेला जो सफेद रंगाचा हा कापड आहे, हा कापड महादेवांच्या पिंडीला असा अर्पण करा. ठीक आहे, व्यवस्थित अर्पण करा आणि पुन्हा एकदा कर्जातून मुक्त होण्यासाठी प्रार्थना करा. <clears throat> इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, तर जो कापड महादेवांच्या पिंडीला अर्पण केला होता ते तो थोडासा खोलायचा आणि त्यातून एक बेलाचं पान काढायचं. हे बेलाचं पान घरी घेऊन यायचं आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं. बस इतकंच. पुढचा सोमवार आला की त्यावेळेस हे जे पिंडीवर अर्पण केलेलं जे बेलाचं पान घरी आणलं होतं, हे बेलाचं पान तुम्ही बेलाच्याच वृक्षाखाली टाकून देऊ शकता किंवा निर्माल्यात टाका, वाहत्या पानात सोडलं तरीही चालेल. पुन्हा सांगितल्या पद्धतीने एक दिवा घ्यायचा, जे साहित्य सांगितलेलं आहे ते सगळं महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचं, पिंडीवर तिथे साहित्य अर्पण करायचं, महादेवांना एकवीस जी पानं आहेत बेलाची ती कर्जमुक्ती म्हणून अर्पण करायची आणि पुन्हा एकदा त्यातील एक पान जे आहे ते काढून घरी आणायचं आणि ते देवघरात ठेवायचं. असं सलग तीन सोमवार करायचं आहे. तीन सोमवार मोजून कुठलाही मध्ये गॅप घ्यायचा नाही, कुठल्याही प्रकारचा मध्ये स्किप करायचं नाही, कंटिन्यू आपले सरळ सगट तीन सोमवार झाले पाहिजे त्याची काळजी घ्या. बघा, तीन सोमवारांमध्ये तुम्हाला लक्षात येईल की माझ्या घरात बंद झालेले धनाचे मार्ग खुले होत आहेत, माझ्या घरात कुठून का होईना पण पैसा येत आहे, ज्या ज्या इच्छा पूर्ण होत्या त्या पूर्ण व्हायला लागलेल्या आहेत, माझ्या घरात सुख येत आहे, माझ्या घरात आनंद येत आहे, माझ्या घरामध्ये साक्षात माझ्या घरात साक्षात महादेवांची कृपा झालेली आहे. बघा, ही सेवा जी आहे ती मी स्वतः केलेली आहे आणि मला याचा तुम्हाला सांगते सातव्याच दिवशी अनुभव आला. मी तुम्हाला तीन सोमवार सांगते पण मला सातव्याच दिवशी याचा अनुभव आला होता.
अत्यंत प्रभावी असणारी ही सेवा आहे. बघा, महादेव जे आहेत ते शीघ्रकोपी देव आहेत, ज्यांची मनापासून आराधना केली ना तर त्याचं शी त्याचं जे फळ आहे ना तेही तुम्हाला शीघ्ररित्याच मिळतं. कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुमच्याकडे पैसा येत जाईल आणि जे कर्ज आहे ते कर्ज संपत जाईल. त्या प्रत्येकाने हा उपाय नक्की करा.